नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला डाळबट्टी सोबत वरण केलेले होते त्याची रेसिपी दाखवते. इथे भाऊबीजेनिमित्त सर्वजण जमले होते, तर डाळबट्टीचा बेत केलेला होता. बघू शकता मी तुरीची डाळ शिजवून घेतली होती आणि आता एका मोठ्या पातेल्यामध्ये तेल, जिरे, मोहरी आणि क लसूण, अद्रकची पेस्ट परतून घेतली. त्यानंतर लाल तिखट, सांबार मसाला, हळद वगैरे टाकून घेतली आहे थोडी. त्यानंतर चिरलेले टमाटे टाकले, कढीपत्ता टाकला आहे, थोडासा काळा मसाला पण टाकून घेतला, चिंचेचा कोळ टाकला आहे. मसाले छान परतून झाल्यानंतर चिंचेचा कोळ टाकायचा, नंतर गूळ टाकायचं आणि बट्ट्या शिजवलेलं गरम पाणी असतं उरलेलं ते मी यात टाकून घेतलं आहे. मीठ टाकलं आहे. एकदम साध्या पद्धतीने पण खूप छान वरण झालेलं होतं. आणि या फोडणीच्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यात शिजलेलं वरण टाकून घेतलं आहे. मी वरणात पण थोडंसं मीठ हळद टाकून घेतली होती. आणि आता मी परत त्यात गरम पाणी टाकून वरण तयार करून घेतलं आहे. बघा किती सिंपल पद्धतीने वरण तयार आहे, बघू शकता. अशा पद्धतीने बट्टी बनवून घेतली होती. बट्टीचं पीठ दळून आणायला मी गहू, सोयाबीन आणि थोडीशी मका जाडसर दळून आणली आणि त्यात हळद, थोडासा खाता सोडा, ओवा आणि तेलाचं मोहन टाकून पीठ भिजवून घेतलं होतं, मीठ. आणि या बट्ट्या मी उकडून घेतल्या होत्या. बघू शकता अशा प्रकारे खूप छान वरण झालेलं होतं. थोडं जास्त प्रमाणात करायचं होतं म्हणून मी मोठ्या पातेल्यात वरण केलं आहे. खूपच खुसखुशीत बट्ट्या तयार झालेल्या होत्या. चला तर आता ताट वाढून घेतलं आहे. मीठ, कांदा, लिंबू, मिरची तळून घेतली आहे मीठ लावून. आता दिवाळीत तर भरपूर गोड पदार्थ झालेले असतात घरात. बघू शकता इथे मी बेसनाचा लाडू ठेवला आहे, वरण, भात, तूप आणि बेसन पिठाच्या वड्या.
फराळ तर भरपूर आहे, पण आज सगळ्यांना डाळबट्टी खायची असल्यामुळे केली होती. बघू शकता किती खुसखुशीत डाळ बट्टी तयार झालेली आहे. वरण पण एकदम सिंपल पद्धतीने झटपट तयार केलं होतं, बघू शकता. आपल्याला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे डाळबट्टीचे वरण करून बघा. धन्यवाद.